एकीचा आवाज आला पाहिजे. सुरेश तात्या साहेब, सुरेश तात्या साहेब,
मेत्रे. मेत्रे विजय असो.
सुरेश तात्या साहेब.
विजय असो.
बाकी आम्हाला काही माहित नाही. कमळनं बटन दाबायचे. सुरेश तात्या साहेब.
कमळाचा बटन दाबा.
आडनावाची बी गरज नाही आम्हाला, फक्त लक्षात आहे कमळचं बटन. सुरेश तात्या साहेब.
मेत्रे विजय असो.
क्या बात है, ओके, व्हेरी नाईस. चला, आपल्याकडे वेळ काही गमती संगतीसाठी वेळ कमी आहे. आपण लगेचच फायनलचा खेळ घेणार आहे. चला, खाली बसा सगळ्यांनी, मागे जाऊन. पहिल्या बहिणी येणार आहे. शेवटी ज्या विजयी झाल्या जोडी नवरा बायकोची, त्याच्यातील तुम्ही यायचंय. उलट्या बाजूने घेणार आहे आपण. तुम्ही बसा खाली, एकच यायचे. नाव लिहून घ्यायचंय. शीतलताई सोनवणे. ताई साहेब, खेळायचे कसं बघा, 1 2 3 4 5 6 7 8 असं रात्र 2-3 दिवस करत बसायचंय. राईट. वेळ असणार आहे तुमच्याकडे 30 सेकंदाचा. किती? 30 सेकंद. 30 सेकंदामध्ये ज्या बहिणी सर्वात जास्त वेळा हा बॉल जमिनीवरती मारतील त्या ठरणार आजच्या होम मिनिस्टर खेळ रंगला वहिनीचा विजेत्या. राईट. एकदा ट्रायल करून घ्या, जमिनीवर मारून. राईट. प्रत्येकाला एकदा ट्रायल देणार आहे. राईट. ओके. शीतल वहिनी, तुमच्यासाठी 30 सेकंद असणार आहे. मी स्टॉप म्हटलं की थांबायचे आणि स्टार्ट म्हटलं की चालू करायचे. शीतल वहिनी, तुमच्यासाठी फायनलचा खेळ सुरू होते आता. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 13. हो, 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 हो. एकदा डेड झाला ना बॉल की संपला, त्याच्या पुढे नाहीये. ओके, त्यांचं काउंटिंग आहे 13. लक्षात आलं? काय नाव आपलं?
सविता झेंडे.
सविता झेंडे, तुमच्यासाठी फायनलचा खेळ सुरू होते आता. 1 2 3 3 ब्लँक गेला एक. प्रत्येकाला टप्पा पडला पाहिजे ना. आलं का लक्षात? 3 झाला. सॉरी, हा सॉरी, तुम्हाला ट्रायल द्यायची राहिली, माफी असावी. हा ओके. आता ही ट्रायल समजायला लक्षात ठेवा. ब्लँक गेला की आउट आहे, रेड झाला की आउट आहे. आलं लक्षात तुमच्या? एकदा सुटक तुमच्या हातून म्हणजे सटकला किंवा खाली, हा हा राईट. तुमच्यासाठी झेंडे बनी, एकच मिनिट, एकच. तुमच्यासाठी फायनलचा खेळ सुरू होते आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 18 18. बापरे, तो खाली पडला तरी त्याला तोडवलाच बसलो तू. 18 झाला, 18. एकदा बॉल डेड झाला की पुढे काउंटिंग होणार नाही, लक्षात घ्या. चला आता एकदा ट्रायल घेऊन बघा तुम्ही.
13 ही 18.
हा, पुढे पुढे, मध्ये मध्ये सेंटरला एकदा ट्रायल घ्या. हा, ओके, बस. काय नाव तास? धनश्री चव्हाण. तुमच्यासाठी फायनलचा खेळ सुरू होते आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 43.
पहिली विनर झाली ही पहिलीच येणार आता.
राईट. भाग्यश्री सोनकांबळे.
तरी पण काय सांग, हा हिचं पण काय सांगता येत नाही.
हा, एकदा ट्रायल घ्या. राईट, पुढे खेळा शक्यतो, मागे गेलो खेळता येणार नाही. भाग्यश्री ताई, तुमच्यासाठी फायनलचा खेळ सुरू होतोय आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 29 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 66 67 68 70. 70. 30 सेकंदाचा वेळ आहे म्हणून बंद केलं. वेळ खेळायला 30 सेकंद आहे, त्याच्या पुढे नाहीये. चला, त्यांचा स्कोर झालाय 70.
आता हे आजी बाहेर राहिले. हा ना.
सोनकांबळे आजी, एकदा ट्रायल घ्या.
हा, ते पण त्याचे.
तिथे पुढे घ्या, परत एकदा ट्रायल घ्या.
आता ती जिंकली की.
राईट, ओके. आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या. 1 2 3 स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 39 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68.
दोन नंबर काढला.
आजीसाठी एकदा जोरदार. आणि फायनलचं नाव या ठिकाणी.
संपलेला, फक्त लकी ड्रॉ आपण घेणार. Right, okay.
आजी आलं सेकंड.
बघ, एक मार्कासाठी गेली. नाही नाही, 3 मार्क तिचे 71 70 झाले होते ना.
सुंदर मुलगी आहे. आपण लकी ड्रॉ काढणार आहे झाल्यावर
आजी एलईडी घेऊन जाते टीव्ही बघायला.
हा, दुसरी एलईडी आहे का?
खेळ संपलेला आहे सर्वांचे. ओके, फक्त आता लकी ड्रॉ असेल. आता आपण पैठणी आणि थोडीशी
आजीचे आप्पा खुश.
वॉशिंग मशीन होते ना?
आणि नंतर शेवटी स्कूटीसाठी.
होय, वॉशिंग मशीन होते ना?
आता आपण
आहे ना.
हा, वॉशिंग मशीन, कपडे धुवायचे.
आजी वॉशिंग मशीन कपडे धुवायचे टेन्शन नाही.
मी तेच म्हणलं, माझ्या वाचण्यात काय चुकलं.
5 मिनिटामध्ये कार्यक्रम संपणार आहे. 5 मिनिट.
आपल्याला काय आहे चहाचा कप सारिका?
लकी ड्रॉ सगळे काढा.
होय, आपल्याला काय चहाचा कप घरी जाऊन चहा
चहाची कप चहा प्यायची गेल्यावर.
आपण आता स्कूटीचा लकी ड्रॉ काढणार आहे.
अगं बाई, डायरेक्ट स्कूटीवरच
राईट, बरोबर.
माझा नंबर यावा.
आणि नंतर पैठणीचा लकी ड्रॉ.
नाव टाकलंयस का?
राईट, ओके. स्कूटीसाठी सगळ्यांनी खाली बसा, 1-2 मिनिटं फक्त. स्कूटीसाठी नियम सांगितलेले आणि प्रभागामधले असणे आवश्यक आहे.
काय आपण कशात येत नाही, आपण आशेवरच नाही. चहाचा कप पण नाही. घरची साखर घरचाच कप.
अपक्षालाच मतदान कर.
नाही नाही, मी तात्यालाच मतदान करणार.
काय चहा प्यायला?
Rajani Saykode, Shivkrupa society.
Hi bye.
Rajani,
Rajani Saykode, Shivkrupa society.
साई पुढे येते पुढे.
रजनीताई तुमच्यासाठी पहिली पुकार असेल तर हात वर करा. स्कूटीसाठी आहे रजनी सायखेडे 1, रजनी सायखेडे 2, रजनी सायखेडे शिवकृपा सोसायटी.
गमावली हातातून बिचारी घरी जाऊन बसली.
हे कुपन बाद करण्यात आलेलं आहे, परत तक्रार चालणार नाही.
किती शाने गेले बघा.
अगं ते आलेच ना तर ते तर काय
हे
हा, घरूनच टाकले असते आधीच तर.
नसतंय. आपल्याकडे येत नसतंय,
काय हो, कॅन्सल केलं, स्कूटी घेऊन गेली असती बिचारी.
चला पटकन.
तुमच्यामधलं कुणाचं बी नाव आलं की हातवर करते.
विजेते आहेत जयश्री बबन झोरे, जय मल्हार हाऊसिंग सोसायटी नेत्रेवाडी आहे का?
येत नाही. अगं बाई, स्कूटी जाऊ आता.
क्या बात आहे, क्या बात.
चालवा येत नसते तरी चालत.
चला जयश्री जोरे.
जयश्री गोरे नवरा होय, नवरा उड्या मारतच येतोय आता न्यायला.
थांबा, तिचा सर्वे होणार आहे पुढं.
बसल्या बसल्या.
मग बसायला महत्व होत इथं.
जयश्री जोरे.
तुम्ही जे कोण आहे तुम्ही? जयश्री इकडे या ना मैदानातून, तिकडे कशाला अडचणीत चालू?
चला चला पटकन चला. इकडून इकडून या, इकडून या, इकडून या.
चला त्यांना उचलून आणा 4-5 जणी. आता स्कूटी हलकी झाली.
चला पटकन चला.
काय म्हणणं आहे? कायच भेटलं नाही का?
या लताई साहेब या.
चला सन्माननीय नगरसेवक सुरेश तात्या मेत्रे ज्येष्ठ नगरसेवक वसंत नाना लोंढे ताबडतोब मंचावरती यायचे. ब्रह्म विष्णू पुरुष कबड्डी संघाचे अध्यक्ष संदीप शेलार, सन्माननीय हनुमान शेठ मेत्रे, नवीन भट, गणेशजी मळेकर, चला ताबडतोब. ॲडव्होकेट तामाने चला. विनायक आबा मोरे, जितूभाऊ यादव चला ताबडतोब.
काय म्हणली?
प्रकाश रायकर चला. या सर्व मान्यवर या इकडे. विकास गोरे, संजय सालगुडे चला.
अरे पण तिचा सर्वे तर करा ना तुम्ही, हाय का नाही? यातली इलेक्शन तर मतदान तर आहे का यांचं?
किती वर्षापासून
कविता, अगं ना हे तर आहे का मतदान तर आहे का इथलं? नंतर कसं मग कुठे कुणाला
विचारणार किती?
चावी आणा
नाही आपल्या ओळख.
गाडीची चावी आणा.
विचारतील किती सगळं. बाकी एक कॅन्सल झाली. जी होती बिचारी नशीबवान दिदी.
जाऊ दे, तिच्या नशिबात नव्हतं.
उज्ज्वलाताई सुरेश तात्या मेत्रे चला. प्राचीताई मळेकर या. या या प्रियंकाताई या.
श्रुती 2 मिनिटं तरी.
अहो काढाच व्हिडिओ होतो.
स्कूटी चेक झाली?
स्कूटी काय चेक करणार आहे ते?
2 मिनिट थांबा, जाऊ नका. मतदार यादीत नाव बघतोय, प्रभागामध्ये नाव आहे का बघूया.
एवढ्या मोठ्या स्क्रीनवर दिसना म्हणजे काय आंधळे का
राईट, आणि त्यांचं बघा प्रभागात चेक करूया.
म्हणजे
साहेबांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचे.
मग तू राहायची तिकडं, थेरगाववर येऊन इथं लिहायची नाव.
मॅडम या. PSI साहेब
काय काय बायका लय भामटुराळे असतात. लय चिरकुंड. आज क्लासमध्ये भांडण करून आलती माहिती का, इंग्लिशच्या वर्ग, इंग्लिश मिडियमच्या सगळ्यांचं बाईने सगळ्यांना ठोकला. दुसऱ्या म्हणलं चुकच नाही, त्यांनी करा, त्यांना बोला.
मानना मेहमान में तेरा कधी मानना पान में तेरा मेहमान असं काम आहे.
नाही ग तिचं सारिका नाही वाटत. अरे शे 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 बिचारीच ग.
थांबा थांबा. मतदार यादीत नाव बसा ताई. मतदार यादीत नाव असणं आवश्यक आहे.
यांचे
मागाशी सगळे नियम सांगितलेच आपण.
हाय ग किती ग हे शे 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 शे. आता घरी गेल्यावर नवऱ्याचं काय खरं नाही.
चेकिंग झाले, नाव चेक करून घ्या. थांबा, 2च मिनिटं थांबा फक्त, जाऊ नका कोणी.
माझं नाव का नोंद?
चुकून आपली स्कूटी जाईल. 2 मिनिटं. तोपर्यंत मागची बक्षिसं जरा व्यवस्थित ठेवून घेऊ ना दादा.
ए
हे नंबर प्रमाणे पाचवा नंबर,
हाय ना आपल्या घरी.
एक नंबर ते पाहिजे.
हो, फुकटची मिळत नसते आपल्याला, एकातच घ्यायला लागते.
पार्किंगला लावायचे वांदे.
<laughs> पूजा दीदीच्या पार्किंगला लावत्या.
तिकडे 2 नंबर.
2 नंबर ताई, तुमचं अभिनंदन. एवढ्या तरुण वहिनींना हरवून तुम्ही दुसरा क्रमांक जिंकलेला आहे, तुमच्या मनापासून कौतुक आहे.
बर, ती राहू द्या, आधी स्कूटीचा विनर काढा. चला.
3 नंबर वहिनी या, तिकडे टीव्ही घ्या, तुमच्या जवळ आहे समोर टीव्ही थोडंसं हा बस. 4 नंबर वहिनी या, हे बस, हा टीव्ही तुमच्या तिकडे जवळ आहे.
हे साड्या बघा की, साड्या साड्या बघा.
हे या नंबर तर टीव्ही फ्रीज वाल्यांना काढला.
काय
हे 3 नंबर 2 नंबर वाले वाले.
हे साड्या बघा.
तसं नाही व्हाय पाहिजे ग.
आता आपलं वाढलंच आहे की सगळं.
आपल्याकडे दुष्काळ आहे.
एक 2च मिनिट. अतिशय सुंदर असलेली इलेक्ट्रिक स्कूटी आणि तात्या या ठिकाणी नाव अनाऊन्स करतात, ऐका जरा.
लकी ड्रॉ विजेते आहे नलिनी दीनानाथ सोनवणे, चिखली साने चौक, मेत्रे गार्डन, यशदा अम्बियन्स. किती पत्ते दिलेत कळतच नाही. आहे का?
नलिनी सोनवणे.
नलिनी सोनवणे 1, नलिनी सोनवणे 2, नलिनी सोनवणे 3.
कॅन्सल. हा ना ग, काय
नाही इकडे
अजून आहे. साडी राहिली.
कुपन बाद केले, थांबा 2 मिनिट,
कविता, लास्ट चान्स आहे तुझा आता. माझ्याकडे नाही येत, तुझ्याकडच. आपल्याकडे येणारच नाही, माहिती आहे आपल्याला.
ओ मॅडम, मोबाईल.
थांबा जरा,
काय झालं तिला? आली नाही, आली नाही बाई, आली नाही वाटत.
आपण चेक करतोय सगळं. मतदारी यादीत नाव
ती तिथं चेक करते, ती चिठ्ठ्या काढलेल्या. ए कविता, खाली तिथं चेकिंग चालू आहे, चिठ्ठ्या काढून.
ती बाई परत आली की
आली का? नाही नाही नाही, आत्ताची पण
सर्व ताई या नाही इकडे, यांच्या बरोबर मध्ये या.
ती बाईच नाही आहे.
सर इकडे या सगळे, एक ग्रुप फोटो
या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण मागच्या बाजूला या.
त्यांच्या मागे आले तर सगळ्यांबरोबर यांचे बरोबर. मोबाईल आहे तुमच्या हातात आहे ना मोबाईल? येस. तर एक ग्रुप फोटो घ्या, या मागच्या विजेत्यांचा ग्रुप फोटो घ्या. ललित तात्यासाहेब मेत्रे आयोजित माता भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ रंगला बहिणींचा, याच्यामध्ये आलेल्या विजेत्यांचं सर्व मनापासून अभिनंदन. बघूया स्कूटीसाठी प्रयत्न चालू आहे, 2 मिनिटं थांबा. मतदार यादीत नाव असणं महत्वाचं आहे, ते चेक करतायत, त्यालाच ही इलेक्ट्रिक स्कूटी मिळणार आहे.
खाली चेकिंग चालू आहे, चिठ्ठी काढताय, तिथं चेक करतायत.
पांढऱ्या रंगाची अत्यंत देखणी अशी स्कूटी बघूया.
फक्त फुगेवाल्याला भेटली.
हाय हाय, थांबा, येत येत.
एक फोटो काढूया सगळ्या ग्रुप फोटो. अत्यंत भव्य आणि दिव्य सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाने या ठिकाणचे लोकप्रिय माजी नगरसेवक आदरणीय सुरेश तात्या मेहत्रे आयोजित सर्व माता भगिनींसाठी होम मिनिस्टर आणि भव्य लकी ड्रॉ आणि या माध्यमातून प्रथम क्रमांक विजेते वहिनीसाठी अत्यंत देखणी अशी इलेक्ट्रिक स्कूटी आहे. बघूया कोणाचं नाव आणि नंबर आणि त्याच्यात जर चेक झालं आणि करेक्ट निघालं. Right, okay.
आपण तर नाही, त्याच्यामुळे काय लय लोड घ्यायचा नसतो. आपण नसतो, लय लोड घ्यायचा नसतो.
आणि ही चिठ्ठी चेक केलेली आहे तात्यासाहेब. शिवशंकर सोसायटीमध्ये राहणारी ही महिला आहे, मेत्रे वस्तीमध्ये राहणारी महिला, नाव आहे अत्यंत प्रामाणिक आहे, आडनाव आहे त्यांचं ज्योत्स्ना प्रामाणिक.
<laughs>
ज्योत्स्ना प्रामाणिक एक नाही, बाकीच्यांनी हात नका करू म्हणजे मला कळणार तुम्ही हलवता का नाही. ज्योत्स्ना प्रामाणिक दोन, कुठे कुठे?
कुठंच ना. <laughs>
हा हा हा, त्या रेड साडीवाल्या, हा गुलाबी या,
कुठं आहे?
उलट्या चालल्या तिकडे. ज्योत्स्ना प्रामाणिक दोन आणि ज्योत्स्ना प्रामाणिक तीन हे कुपन बाद करण्यात आलेलं आहे.
बाद.
थांबा, कोणी जाऊ नका इकडे तिकडे.
काय ग बाय,
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. वय
अगं तिला बोलवत होते वर.
ते काय करताय माहिती का आता?
नाही आहे ना? हा हा, नाही
ए Sarika,
हा,
असं पळू नका इकडे तिकडे, आमचा गोंधळ होतो ना.
ते ना चिठ्ठ्या काढताय, चेक करताय आणि मग पुकारताय करताय.
मग
ओके,
आपल्या येत नसते.
विजेते आहेत श्रीराम हाऊसिंग सोसायटी चिंचवड मळा, स्वाती चिंचेचा मळा, हा स्वाती पांडुरंग गवळी.
आज काय सगळ्याच घरी गेलं वाटत.
त्या काकूंना सगळं माहिती आहे, लगेच असं असं करतात.
कवळी.
स्वाती पांडुरंग गवळी आहे का एक? नाही नाही, हात करू नका, असेल तरच मी इकडे.